जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 168. तामसी विद्या समाधान देत नाही. चिंतुबुवा नावाचे एक पुरोहित गोंदवल्यास असत. त्यांना मंत्रविद्या येत होती. तिचा उपयोग करून ते द्रव्यार्जन करीत. ही तामसी विद्या आहे, योगक्षेमासाठी ती वापरणं बरं नाही, असं श्री महाराजांनी त्यांना 2-4 वेळेला सुचवलं. चिंतुबुवांनी तिकडं लक्ष दिलं नाही. एक दिवस श्री महाराज त्यांच्या घरी गेले आणि त्यांना म्हणाले की वैदिकीवरच चरितार्थ चालवावा. चिंतुबुवांनी स्पष्ट सांगितलं की आपला कुटुंब परिवार मोठा असल्यानं वैदिकीच्या कमाईवर भागणार नाही. त्यावर श्री महाराज एवढंच म्हणाले, आता यापुढे तुम्ही फक्त भिक्षुकी करायची. तुमच्या सध्याच्या प्राप्तीमध्ये जे कमी पडेल ते मजकडून घेऊन जावे. चिंतुबुवांनी ते कबूल केलं. त्यांना अनुभव असा आला की फक्त भिक्षुकीवरच निर्वाहापुरती प्राप्ती त्यांना होऊ लागली. एक प्रसंग असा घडला. गोंदवल्यापासून 10 मैलावर असलेल्या खातवळ गावच्या कुलकर्ण्यांकडे पितृतिथी होती. गावातील एकमेव भटजी सोयर असल्यानं ते कार्य करू शकत नव्हते. कुलकर्णी घाईघाईनं गोंदवल्याला आले आणि चिंतुबुवांना भेटले. चिंतुबुवांनी त्याआधीच तिथीच्या दिवशीच संध्याकाळी दहीवडीच्या मामलेदारांकडे सत्यनारायणाच्या पूजेचं आमंत्रण घेतलेलं होतं. श्राद्धाच्या दिवशी जेवण दुपारी उशिरा होणार ते आटोपून खातवळहून वेळेवर दहिवडीस पोहोचणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी कुलकर्णी यांना नकार दिला. आता श्राद्ध तिथी अंतरणार या भीतीनं कुलकर्णी श्री महाराजांकडे आले. त्यांची अडचण ऐकून श्री महाराजांनी चिंतुबुवांना बोलावून घेतलं आणि सांगितलं, मी तुम्हाला माझा बताशा घोडा देतो, तो तुम्हाला नेईल आणि झटकन परत घेऊन येईल. पण महाराज, बताशा महाखट्याळ आहे, तो मला केव्हाच उडवून लावेल, असं चिंतुबुवा म्हणताच श्री महाराज बोलले, मी त्याला सांगतो, तो तुम्हाला फुलासारखा घेऊन जाईल. तेव्हा चिंतुबुवा तयार झाले. श्री महाराजांनी घोड्याच्या पाठीवर थाप मारली आणि त्याला चुचकारून म्हटलं, चिंतुबुवांना अगदी अलगद नेऊन आण. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की ते घोडं इतकं वात्रट असून त्यानं भटजींना नेलं आणि वेळेवर परत आणलं.
ही होती आठवण क्रमांक 168. आता ऐकूया आठवण क्रमांक 169. शुभ्र मीठ आणि साखर. मुंबईच्या एका भक्तानं नवीन मिळू लागलेल्या पांढऱ्या शुभ्र मिठाची एक पिशवी श्री महाराजांच्या पुढे ठेवली. नेहमीच्या सवयीप्रमाणे श्री महाराजांनी त्या शुभ्र मिठाचं कौतुक केलं. मग स्वयंपाकघरातील बायकांच्या स्वाधीन ती पिशवी करीत श्री महाराज म्हणाले, पहा बरं, नीट काळजी घ्या, नाहीतर चुकून साखर म्हणून वापराल. पुढे पितृपंधरवड्यात पक्षाच्या दिवशी आटीव दूध केलं. एका मोठ्या पातेल्यात दूध चुलीवर ठेवलं. ते आटल्यावर मुक्ताबाईंनी त्यात साखर घातली. साखरेचं दुसरं माप घातलं मात्र आणि एकदम त्यांच्या लक्षात आलं की साखरेऐवजी आपण मीठ घातलंय. त्या मटकन खालीच बसल्या. एवढं दूध नासणार, वाया जाणार आणि आता आयत्या वेळी दुसरा जिन्नस काय करणार, या कल्पनेनं त्या घाबरल्या आणि धावतच श्री महाराजांकडे गेल्या. झालेला प्रकार ऐकून श्री महाराज शांतपणे म्हणाले, चूक झाली ना, आता असू दे, पण रामापुढे जा, त्याच्या कानावर घाल आणि माझी लाज सांभाळ असं सांग. रामाचं तीर्थ आणि साखर दुधात घाल. मुक्ताबाईंनी सांगितल्याप्रमाणे केलं. श्री महाराजांच्या शब्दाचं सामर्थ्य असं की दुधामध्ये यत्किंचितही बिघाड झाला नाही. ही होती आठवण क्रमांक 169. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.